पाकिस्तानने कुलभूषण जाधव यांना सुनावलेल्या फाशीच्या शिक्षेला स्थगिती आणण्यात आलेली आहे. भारताच्या विनंतीनंतर आंतरराष्ट्रीय कोर्टाकडून कुलभूषण यांच्या फाशीवरती स्थगिती आणण्यात आली आहे. भारतासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे. हेरगिरीचा आरोप करत पाकिस्तानने कुलभूषण जाधव यांना फाशीची शिक्षा सुनावली होती. कुलभूषण जाधव हे माजी नौदल अधिकारी होते. उद्धव ठाकरेंना घरी जाऊन जीएसटीचं प्रेझेंटेशन देणं म्हणजे घटनाबाह्य केंद्र निर्णय करण्याचा प्रकार असल्याची सणसणीत टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी केली आहे. ते मुंबईमध्ये पत्रकारांशी बोलत होते. अर्थराज्यमंत्री दीपक केसरकर यांनी सुधारित मसुदा मातोश्री वरती नेला आणि उद्धव ठाकरेंच्या निवासस्थानी तो पाठवला, ज्यामध्ये काही दुरुस्त्या शिवसेनेनं सुचवल्या होत्या. त्यानंतर शिवसेना नेते आणि सुधीर मुनगंटीवार यांच्यामध्ये झालेल्या दीर्घ चर्चेत मुनगंटीवारांनी शिवसेनेच्या मागण्या मान्य केल्या.
दिली आहे. मुंबई महानगरपालिका आणि राज्यातील इतर सर्व महानगरपालिकेची स्वायत्तता तर अबाधित राहीलच, पण त्यांना राज्य सरकारकडे याचना करावी लागणार नाही आणि मंत्रालयात येऊन खेट्या मारावं लागणार नाही, अशी व्यवस्था कायद्याच्या माध्यमातून आपण केलेली आहे.
कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या आत्मक्लेश यात्रेमध्ये पाहुण्यासारखं येऊ नये, यायचं असेल तर यात्रा पूर्ण होईपर्यंत यावं असं अल्टिमेटम स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे खासदार राजू शेट्टी यांनी दिलेलं आहे. ते सोलापूरमध्ये बोलत होते. येत्या 22 तारखेपासून स्वाभिमानी शेतकरी संघटनेची आत्मक्लेश यात्रा निघणार आहे.
सध्या सदाभाऊंची तब्येत फारशी चांगली नसते, त्यामुळे ती करण्याची शक्यता कमी आहे.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचे
त्यांनी सोबत एक दिवस येण्याचं बोललं होतं, तुम्ही त्याला काय स्वागत म्हणाल का काय सांगाल?
नाही, आता संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सामील व्हायचं असेल तर पूर्ण 9-10 दिवस का असतील ते पूर्ण व्हावं, पाहुण्यासारखं एक दिवस येऊ नये असं मला वाटतं.
नागपूरसह विदर्भाला 3 नव्या रेल्वे गाड्या आणि विकास कामांची भेट रेल्वे मंत्री सुरेश प्रभूंनी दिली आहे. नागपुरात 3 नवीन रेल्वे गाड्यांसह एकूण 20 विकास कामांचा शुभारंभ सुरेश प्रभूंच्या हस्ते करण्यात आला. 3 रेल्वे गाड्यांसह नागपूर रेल्वे स्टेशनवरती फ्री वायफाय, चंद्रपूर रेल्वे स्टेशनचं सौंदर्यीकरण, त्याचबरोबर वर्धा, सेवाग्राम, नागपूर, बल्लारशाह या स्टेशन्सवरती LED लाईटचं लोकार्पण करण्यात आलं. आपचे आमदार सौरभ भारद्वाज यांनी एका मशीनचं प्रात्यक्षिक दाखवत EVM मध्ये फेरफार केला जाऊ शकत असल्याचा दावा केलाय. दिल्ली विधानसभेच्या विशेष सत्रामध्ये काल सभागृहात भारद्वाज यांनी हे प्रात्यक्षिक दाखवलं. मात्र निवडणूक आयोगाने भारद्वाज यांनी दाखवलेलं मशीन हे EVM नाहीच असा खुलासा केलाय. त्यामुळे या प्रकाराला आता नवं वळण मिळालेलं आहे. आपकडून याबद्दल काय प्रत्युत्तर मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. विधानसभेमध्ये भारद्वाज यांनी प्रात्यक्षिक दाखवत मशीनच्या मदरबोर्डमध्ये फेरफार केले जात असल्याचा दावा केलाय. त्यामुळे निवडणूक आयोगाने या सगळ्या संदर्भात आता स्पष्टीकरण दिलंय.
बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमारने टॉयलेट एक प्रेम कथा या त्याच्या आगामी सिनेमाच्या निमित्ताने पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेतली. या भेटीदरम्यान सिनेमाचं नाव ऐकून मोदींना देखील हसू अनावर झालं. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वच्छ भारत अभियानावरती आधारित हा सिनेमा आहे. यासंबंधीच अक्षय कुमारने त्यांची भेट घेतली आहे. या भेटीचा फोटो अक्षय कुमारने सोशल मीडियावरती शेअर केला. या सिनेमाचं शूटिंग यावर्षी फेब्रुवारीमध्ये पूर्ण झालेलं आहे. त्याचवेळी या सिनेमाचा लुक देखील रिलीज करण्यात आलेला होता. श्री नारायण सिंग दिग्दर्शित या सिनेमामध्ये अक्षय कुमार, भूमी पेडणेकर, अनुपम खेर आणि सना खान यांच्या भूमिका असतील.